विधानसभेच्या सांगलीच्या सर्व जागा लढवणार माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे. सांगली लोकसभा निवडणूक लढवली आहे. निकाल हा जनता दिल तो मी मान्य करून येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्व मतदारसंघामध्ये ओबीसी बहुजन पार्टी निवडणूक लढणार असल्याची माहिती प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सांगली इथे दिली. यावेळी ते बोलताना म्हणाले, बाळासाहेब आंबेडकर यांनी आमच्याशी गद्दारी केली आहे, पण ही गद्दारी जनता खपवून घेणार नाही. आता तिकीट वाटण्याची फॅक्टरी काढली आहे, त्यामुळे ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. ल सांगलीमध्ये लवकरच आपलं ऑफिस सुरू करत असून मी आणि छगन भुजबळ साहेब एकत्र आलो की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघात प्रस्थापितांचे आमदार पाडू. आमचा एक भुजबळ पाडला तर आपले एकशे साठ आमदार पाडू, असे प्रकाश अण्णा म्हणाले. दुष्काळीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. मी आज माननीय जिल्हाधिकारी यांना भेटून दुष्काळी जत भागाविषयी निवेदन देऊन पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. सध्या मनोज जरांगे पाटील हे मराठी कुणबी एकच असल्याचे समाजाला भासवत आहेत व समाजाची दिशाभूल करत आहेत. सध्या मनोज जरांगे पाटलांचा टेम्पो खाली आलाय. येणाऱ्या विधानसभेत आमचे उमेदवार जास्त निवडून येतील यासाठी प्रयत्न करणार आहे. आज आभार मेळाव्याच्या निमित्ताने सर्वजण उपस्थित राहिला, सर्वांनी मन लावून पार्टीचं काम केलं, त्याबद्दल आपला सर्वांचा ऋणी आहे. इथून पुढील काळात असेच आम्हाला सहकार्य करावे असे आवाहन ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांनी यावेळी केले.
धनदांडगे आणि जात दांडग्यांच्या विरुद्ध विस्थापित अशी लढाई जी आहे ती या ठिकाणी आम्ही लढलो. या निवडणुकीमध्ये मीडियाने आम्हाला बेदखल केलं, कारण आमच्या बातम्या येऊ दिल्या नाहीत.
खरं सांगताय
सगळ्या बातम्या आल्या.
होय.
पुण्याला विचार.
तुमच्यावर अन्याय झालेल्या सगळ्या बातम्या लावल्यात सगळ्यांनी.
आपल्याला
त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये माझ्या गाडीवरती हल्ले झाले, माझ्या प्रचार यंत्रणेवरती हल्ले झाले, ड्रायव्हरला मारहाण झाली, कार्यकर्त्यांना मराठा समाजाच्या गावात येऊ दिले नाही, एंट्री एंट्री बंदी बंदी घातली, प्रचारात साहित्य वाटायचं नाही, पुकारायचं नाही. अशा प्रकारे इथंसुद्धा जो आहे सांगलीमध्ये सुद्धा जो प्रकार बीडमध्ये झाला तो इथं पण झालेला आहे. एका आरोपीला त्यामध्ये अटक पण झालेली आहे, बाकी तीन आरोपींना अटक व्हायची होती पण ते अजून सापडलेलं नाही आहे. ज्याने माझ्या गाडी फोडली आणि गाडीच्या ड्रायव्हरला कपडे फाडून मारहाण केली ते अजून काय आरोपी सगळे आरोपी सापडलेले नाहीत. एकच आरोपीला अटक झाली, तो पवार नावाचा मराठा समाजाचा, रांजणी गावामध्ये.
त्याच्या आधी देशी गावामध्ये, खर्शिंग गावामध्ये आमचे कार्यकर्ते आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते प्रचंड वाद वाद निर्माण झाला.
करशील.
हे प्रचार साहित्य वाटण्यावर त्यांनी सांगितले की हे गाव जे आहे खरशिंग हे गाव मराठा बहुल आहे, त्यामुळं ओबीसीने या ठिकाणी येऊन प्रचार त्या ठिकाणी करू नये आणि आम्ही तुम्हाला करू देणार नाही. त्याच्यावरून मोठं वादंग झालं. ते कसं बसं आम्ही आमच्या लेवलला मिटवलं. त्यानंतर कर्दामध्ये तोच विषय झाला, खरसुंडीला तोच विषय झाला, अनेक गावामध्ये तो विषय झाला. तरीसुद्धा आम्ही ही निवडणूक जी आहे काय म्हणजे अगदी अतिशय कमी वेळेमध्ये आम्ही निर्णयच अतिशय उशिरा निर्णय आमचा झाला की सांगलीच्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रचंड दडपण माझ्यावर आणलं, म्हणून ही निवडणूक जी आहे ही निवडणूक अशी जाऊ द्यायची नाही, कुठल्या वेळेस आपल्याला ओबीसी म्हणून ही निवडणूक लढायलाच पाहिजे. आणि या ठिकाणी ओबीसींचा क्लेम जो आहे, कारण हा मतदारसंघ ओबीसीचा आहे, धनगर समाजाचं चार लाखाचं मतदान आहे, ओबीसीचं मतदान जे आहे जवळपास आठ लाख मतदान जे आहे ते जवळपास ओबीसीचं या मतदारसंघात आहे. त्यामुळं या ठिकाणी ओबीसी म्हणून आपण निवडणूक लढली पाहिजे अशा प्रकारचं कार्यकर्त्यांच्या त्या ठिकाणी प्रचंड दबाव माझ्यावरती आला. त्यामुळं मला त्यांच्या भावनांची कदर करून, सबंध महाराष्ट्रातल्या ओबीसीची भावनाचा कदर करून मला ही निवडणूक त्या ठिकाणी लढवावी लागली. आणि मतविभाजनाचा फायदा जो आहे या ठिकाणी तीन चार ठिकाणी मतविभाजन झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये ओबीसीचं सुप्त मतदान जे आहे उघडपणे, कारण या ठिकाणी अनेक वर्षानुवर्ष प्रस्थापितांचा हा जिल्हा आहे, मोठमोठ्या राजकारणाचा जिल्हा या ठिकाणी आहे. त्यांच्या या वर्षानुवर्षाच्या त्यांच्या त्यांच्या कारखाने, त्यांचे दूध संघ, त्यांच्या शाळा, त्यांचे हॉस्पिटल्स या ठिकाणी सगळे कार्यकर्ते ॲडजस्ट झाले असल्यामुळं उघडपणे कुणी कार्यकर्ते जे आहेत ते आमच्या प्रचाराला त्यांच्यावरती एक प्रचंड दडपण असल्यामुळं ते उघडपणे आमचा प्रचार करू शकले नाहीत. पण तरीसुद्धा जनतेने मात्र, आमची माहिती अशी आहे की जनतेनं मात्र ओबीसीने आम्हाला मतदान केलेलं आहे. त्यामुळे ह्या मतविभाजनाचा फायदा होऊन आम्हीसुद्धा या ठिकाणी जिंकून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज या निवडणुकीमध्ये प्रस्थापितांच्या विरोध न जुमानता अनेक कार्यकर्त्यांनी अपार परिश्रम घेतले. दिवसा दिवसाची रा रात्रीचा दिवस करून त्यांनी या ठिकाणी माझ्यासाठी काम केलं. त्यांचा आभार आभार मेळावा जो आहे तो आज मी या ठिकाणी सांगलीमध्ये घेतलेला आहे आणि त्यांनी केलेल्या कामाचं एक आभार म्हणून जे आहे ते आज मेळावा घेतलेला आहे. आणि आजचा आभारचा दौरा झाल्यानंतर त्या ठिकाणी आज सांगली जिल्ह्यातल्या जत जो माझा मतदारसंघ होता त्या ठिकाणी प्रचंड दुष्काळ त्या ठिकाणी पडलेला आहे. त्या दुष्काळाच्या निमित्ताने मी कलेक्टरशी भेटणार आहे, तहसीलदार त्यांनाही भेटणार आहेत आणि ज्या काही उपाययोजना ज्या आहेत त्या माझ्या काळामध्ये मी दुष्काळाचे झटके चटके बसू दिले नाही त्या तिथल्या जनतेला. त्यामुळे आता आणखी मला काय करता ये येण्यासाठी शक्य आहे ते मी नक्कीच करेन. आणि या दुष्काळाच्या योजना ज्या आहेत त्या एकही.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.